30 मार्चला पाडव्याच्या एकाच मुहूर्तावर दोन महत्त्वाच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या. त्याच्यावरती दृष्टिक्षेप टाकणं आवश्यक आहे. पहिली घटना महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर इथली आणि दुसरी घटना महाराष्ट्राची राजधानी मुंबई इथली. पहिली घटना अर्थातच पंतप्रधान मोदी narendra modi यांचा संघ मुख्यालयात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयातली भेट आणि एकंदर त्यांचं भाषण, त्यांचा तिथला वावर वगैरे वगैरे. आणि दुसरी अर्थातच raj thackeray यांची मुंबईतली पाडव्याची सभा. पहिल्या घटनेचं महत्त्व असं की पंतप्रधान पद स्वीकारल्यानंतरची ही narendra modi यांची पहिली संघ कार्यालयाची भेट, त्या अर्थानं ती महत्त्वाची ठरते. म्हणजे 2014 साली ते पंतप्रधानपदी आरूढ झाले. त्याच्या आधी त्यांनी कधी भेट दिलेली होती संघ कार्यालयाला? 2012 साली आणि 2013 साली. 14 साली पंतप्रधानपदी निवड झाली आणि आरूढ झाले आणि 2025 साली त्यांनी संघ कार्यालयात भेट दिली. या मधल्या काळात ते नागपुरात आले नव्हते का? आले. किमान 2 ते 3 वेळेला तरी ते नागपूरमध्ये येऊन गेले. संघ कार्यालयात त्यांची भेट झाली नाही. याच्या आधी महाराष्ट्रात आले नाहीत का? आले, निश्चितच आले. 2000 साली पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर त्यांची पहिली महाराष्ट्राची भेट हे भाजप ज्याला अत्यंत कडवा शत्रू मानतं, ज्याला अत्यंत भ्रष्ट वगैरे वगैरे अशा शेलक्या विशेषणाने ज्यांची संभावना करतो, त्या पवार कुटुंबियांच्या बारामतीला narendra modi यांची भेट होती. संघ कार्यालयाला त्यांची भेट द्यायला 11 वर्ष लागली. 2012 साली त्यांनी जेव्हा भेट दिली तेव्हा मनमोहन सिंग सरकारचा पाया डळमळीत होऊ लागलेला होता. 2013 सालची त्यांची भेट होती. असं म्हणता येईल की 14 साली होणाऱ्या सत्तांतराची चाहूल लागलेली होती आणि त्यावेळेला संघाच्या पाठिंब्याची नितांत गरज ही म्हणजे अर्थातच दिसत होती की संघ पण पूर्णपणे ताकदीनं उतरणार. 2014 नंतर 2019च्या निवडणुकीच्या वेळेला भाजपला कोणाच्याच पाठिंब्याची गरज नव्हती. 2024 सालच्या निवडणुकात मात्र भाजपने 400 पारचा नारा दिलेला होता. स्वतःच्या बळावरती आम्ही पूर्णपणे सत्ता आणू असं वातावरण निर्माण केलं गेलं होतं आणि त्या वातावरणाचा फुगा किती मोठ्या प्रमाणात आवाज होऊन फुटला हे आपण सगळ्यांनी अनुभवलं. त्यामुळे या भेटीला महत्त्व येतं. याचं साधं कारण असं की ती निवडणूक आणि त्या निवडणुकीचा निकाल जसा लागला आहे तसा लागला नसता तर narendra modi तिथे गेले असते का?
अर्थात राजकारणामध्ये जरतरच्या भाषेला अर्थ नसतो हे मान्य जरी केलं तरी 2012 साली ते गेले होते, 2013 साली ते गेल्याची नोंद सापडते आणि नंतर मात्र 11 वर्षाची एक अखंड मोठी दरी या भेटीमध्ये दिसून आली. त्यामुळे रासव संघाने 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्यानंतरच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आपण काय करू शकतो आणि काय करून दाखवू शकतो याचा जो एक दरारा निर्माण केला, त्यामुळे ही भेट आवश्यक ठरली का असा प्रश्न भाजपचे टीकाकार निश्चित उपस्थित करू शकतील. त्याच्यामध्ये तथ्य नाही असं म्हणता येणार नाही. त्यामुळे या भेटीचं महत्त्व त्या अर्थाने सुद्धा आहे, कारण 400 पारचा नारा ज्या वेळेला दिला जात होता त्या वर्षी त्या निवडणुकीमध्ये अयोध्या म्हणजे फैजाबाद या मतदारसंघात भाजप हारलेला आहे. म्हणजे अख्ख्या 300 जागा जो काही दावा केला जात होता त्या आल्या असत्या आणि जर फैजाबादचा निकाल विरोधात गेला असता तरी भाजपला फैजाबादच्या पराभवाचं दुःख मोठ्या प्रमाणावरती झालं असतं, कारण अयोध्येत जिथे मंदिर उभे राहिलं तिथे जर पाठिंबा मिळत नसेल तर याच्या इतकी मला असं वाटतं वेदनादायी गोष्ट भाजपसाठी कुठली नसेल. तर त्या फटक्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मात्र भाजपने देदीप्यमान विजय मिळवला आणि मधल्या कालखंडात RS संघाच्या प्रमुख नेत्यांनी ज्या काही जाहीर कानपिचक्या दिल्या की कोणी स्वतःला देव समजू नये, कोणी स्वतःने एकट्याच्या हातावर आपण हिमतीवर सगळं करून आणू शकतो असं मानू नये वगैरे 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 ज्या काही कानपिचक्या दिल्या त्या कोणाला उद्देशून होत्या हे कोणीच कोणी जाहीरपणे म्हटलं नसतं तरी ते स्वच्छ दिसत होतं की भाजपच्या अनुषंगानं नाव न घेता सुद्धा असं का बोललं जातं आणि ते सुद्धा संघाकडून अशी टीका का होतीये. त्यामुळे ते सगळं झाल्यानंतर ही भेट फार महत्त्वाची आहे. याचं कारण महाराष्ट्र विधानसभेत त्या निवडणुकीत संघाने आपण काय करू दाखवू शकतो हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणखी 4 महिन्यामध्ये बिहारच्या निवडणुका आहेत. बिहारच्या निवडणुकीत सुद्धा संघाचा असा सक्रिय सहभाग नसेल तर भाजपला नितीश कुमारांचं जोखड उखडून फेकून देणं हे तुलनेने अवघड जाईल. याचं कारण नितीश कुमार हा फक्त एक नेता नाही आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि नितीश कुमार यांची वारंवार तुलना केली जाते की नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे होईल का वगैरे वगैरे, पण ते इथे जास्त सोपं होतं कारण एकनाथ शिंदे हे कुठल्या एका समाजाचं ठोस प्रतिनिधित्व करतायत असं नव्हतं. नितीश कुमारांच्या बाबतीत मात्र तसं नाही आहे. जो एक कुर्मी भूमिहार हा जो एक मोठा गट आहे तो पूर्णपणे दूर जाऊ शकतो. त्याच्यामुळे अधिकृतपणे नितीश कुमारांना दूर करा असं भाजप म्हणणार नाही, तरीसुद्धा त्यांना अंतिमतः दूर करावं लागेल. अशा वेळेला संघाच्या पाठिंब्यावरती जास्तीत जास्त भाजपच्या उमेदवारांनी निवडून आणणं हे लक्ष असू शकतं आणि त्यासाठी अर्थातच संघाची भूमिका महत्त्वाची ठरेल, म्हणून या भेटीचं महत्त्व. दुसरा मुद्दा ह्या दुसऱ्या घटनेसंदर्भातला raj thackeray यांच्या मुंबईतल्या मेळाव्यासंदर्भात. त्या मेळाव्यामध्ये raj thackeray यांनी सुरुवात निधर्मीवाद्यांना किंवा पुरोगाम्यांना आवडेल अशा पद्धतीने केली आणि शेवट मात्र मी देवेंद्र फडणवीस यांना काही अटींवरती शर्तींवरती पाठिंबा देईल अशा स्वरूपाची मांडणी त्यांनी केली. ह्याच्यातनं raj thackeray यांच्या वैचारिक झोक्याचा इशारा मिळतो का? राजकीय निरीक्षकांमध्ये ती एक चर्चा सुरू आहे. कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये विशेषतः 2019 नंतर ते विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत raj thackeray हे मराठी हिंदुत्ववादी नायक गणले जाऊ लागलेले होते. मग ती भगवी शाल घेऊन अंगावरती हिंडणं, भगवं उपरणं वगैरे वगैरे. काल मात्र त्यांच्या पेहराव्यामध्ये भगवं काहीही नव्हतं. त्यामुळे त्यांच्या भाषणाने मला वाटतं मनसेचे कार्यकर्ते आणि नेते आणि समर्थकही काहीसे गोंधळलेले असू शकतात, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी काही मुद्दे मांडले आणि ते खरे raj thackeray आहेत. म्हणजे raj thackeray सगळ्यात चांगला त्यांचा संवाद कधी होतो जेव्हा ते त्यांच्या वैयक्तिक मतांच्या खरेपणाच्या अनुषंगानं भूमिका घेतात. मग ती कुंभमेळ्यातल्या दाव्यासंदर्भातली असो, मग ती औरंगजेब आणि हा जो सगळा वाद सुरू आहे त्या संदर्भातली असो, raj thackeray यांनी स्वतःच्या वैयक्तिक मतांना प्रामाणिक राहून ती भूमिका मांडली. ते जे सगळं 65 कोटी लोकांनी तिथे जाणं, म्हणजे दर दोन भारतीयांमधल्याने एकाने तरी किमान कुंभमेळ्याला जाऊन येणं गरजेचं होतं. तर त्या संदर्भातले दावे प्रतिदानं त्याच्यावरती त्यांचं भाष्य, नदीच्या प्रदूषणावरचं त्यांचं भाष्य आणि एका चित्रपटामुळे अचानक शिवप्रेम निर्माण झाल्यासारखं वाटणं किंवा ते दाखवलं जाणं यावरचं त्यांचं भाष्य, हे खरं raj thackeray वैशिष्ट्य होतं. ते कालच्या सभेमध्ये दिसलं. तर आता या पुढचा टप्पा त्यांचा, त्यांची राजकीय भूमिका याच अनुषंगानं असणार आहे की पुन्हा एकदा uddhav thackeray यांचं नाक कापणं एवढाच एक कलमी त्यांच्या पुढे कार्यक्रम असणार आहे. याच्यावरती त्यांचं पुढचं मार्गक्रमण अवलंबून राहील. कारण मुंबई महापालिकेच्या निवडणुका काल त्यांनी जसं सांगितलं तसं खरोखरच ऑक्टोबर नोव्हेंबरात झाल्या. तर या निवडणुका या दोन ठाकरे बंधूंसाठी म्हणजे अगदी औद्योगिक म्हणजे कॉर्पोरेट भाषा वापरायचं म्हणणं ठरवलं तर जिथे शेअर होल्डर्सची मीटिंग असते, समभागधारकांची मीटिंग असते आणि कुणाकडे 51% समभाग आहे आणि कोणी अल्पमतातला गुंतवणूकदार आहे हे जसं ठरतं, majority share holder, minority share holder, तसं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठरेल. कारण मराठीसाठी दावा करणारे सुद्धा आता uddhav thackeray यांची शिवसेना आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. मराठीला अभिजात दर्जा देऊन आपण मराठीवर जे काही उपकार केले, मराठीला उपकृत केलं, त्याचा दावा सांगणारा भाजप पण मराठीच्या अंगानं मतं मागणार आणि वर raj thackeray यांची मनसे. त्यामुळे त्या मराठीचा पाठिंबा नक्की कोणाच्या पारड्यात किती जाईल याच्यावरती पुढच्या राजकारणाची दिशा ठरेल. पण ती दिशा ठरवण्यासाठी uddhav thackeray यांच्याप्रमाणे raj thackeray यांना स्वतःची नक्की भूमिका काय असेल, आपण भाजपचा ब संघ म्हणून पुढे जाणार आहोत का स्वतःची जी काही एक वैयक्तिक चांगल्या पातळीवरची अतिशय कौतुकास्पद अशी वैयक्तिक विचारधारा आहे, जी अलीकडच्या काळात सांगायचं तर ती धर्मनिरपेक्ष वगैरे म्हणणं असं म्हणणं बरोबर नाही, पण जी बुद्धिवादी आहे, जी तर्कवादी आहे, ज्याच्याशी ठाकरे यांचे, raj thackeray यांचे आजोबा यांनी त्या ज्या काही तर्कसंगत भूमिका मांडलेल्या आहेत त्याच्याशी नातं सांगणारी आहे. तर अशी तर्कसंगत भूमिका घेऊन raj thackeray पुढे जाणार का या हिंदुत्ववाद, त्याच्या निमित्तानं झालेले भाजपचे 1 2 3 ABCD असे संघ, त्याच्यातला एक बनून राहणारे, याच्यावरती त्यांची राजकीय पक्षाची जी एक म्हणून आयुष्याची एक व्यापकता असते ती त्याच्यावरती ठरेल. म्हणून raj thackeray यांची जी काही प्रचारसभा म्हणता येणार नाही, पण त्यांची जी काही पारंपरिक सभा झाली त्याच्यातली त्यांची भूमिका ही एका अर्थाने लक्ष ठेवावी अशी ठरते. कारण raj thackeray सांधा बदलतायत किंवा काय असा प्रश्न या बैठकीमुळे, त्यांच्या कालच्या सभेमुळे निर्माण झाला आणि हा प्रश्न हा पुढे नेणं किंवा या प्रश्नाचा पाठपुरावा करणं हे महाराष्ट्राच्या विद्यमान राजकारणाच्या अनुषंगाने महत्त्वाचं आहे. म्हणून raj thackeray यांच्या बैठकीचं, यांच्या सभेचं महत्त्व.